आराध्याची शॉपिंग.
ते भडक होऊन जाईल. हे कलर त्याच्यावर उठून दिसेल.
हां.
हे कलर. तो घे.
चला, आराध्याला हा ड्रेस आवडला आहे त्याच्या पसंतीचा, लिंबू कलर. ही पॅन्ट आहे आणि हा ड्रेस आहे. तर घातल्यावर दाखवते. आम्ही चाललो आहे आरतीला. आज 14 तारीख, 14 जून. तर प्रत्येक महिन्याच्या 14 तारखेला आमची आरती असते. तर चला, असा दिसतोय आराध्य. कसा आहे ड्रेस सांगा कमेंटमध्ये. तर वारकरी भवन विठ्ठल मंदिर आमची आरती आहे आज. तिथं ताट ताट दाखवते. तर इथे अगरबत्ती, माचीस, इथं वाती अशा भिजवावं लागतं. इथं हळदी कुंकू बायकांना लावायला. इथं कापराची डबी आणि आज पेढे प्रसाद आला. आणि इकडे 2 किलो फरसाण आहे, अर्धा किलो खारी आहे. हे फरसाण त्याच्या बड्डेला संध्याकाळी वाटण्यासाठी आणलंय. चला, आता आम्ही चाललोय आरतीला. चॉकलेट पण आणले, वाटायलाच आहे. या या. तर कसा दिसतो ड्रेस सांगा. पिवळा कलर आहे, पिवळा नाही, लिंबू कलर आहे. बघा, ड्रेस घातला आणि खोकडं बघा कसं फेकून दिलं. उचल ते.
महाग झाली.
पेढे खातो पेढे.
पेढ्यांत साखरच राहते.
पेढे आहेत खवा राहतो. एवढे पेढे आणले आरतीला. ही राहिली ना, अक्का घे ना. हा, घेतील ना, घेतील घेतील, सगळे घेतील.
तुम्हाला नाही जायचं?
पप्पे मध्ये ये.
झाले 5 जण.
मध्ये ये, मध्ये ये.
चला रे, चला पट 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 पट. पप्पू चल. आई आहे माझी. थांब बर का.
अरे इकडं पाहायचं.
तो पाय कसा खाऊ राय.
तू नाही म्हणतच नाही. म्हणतच नाही.
हा.
रडायला.
परत डबल आणलं.
परत डबल आणलं, ते तसंच निघालं होतं.
इथून शिंदेच्या इथून लगेच व्हिडिओ घे बरं का. अरे त्याच्या हातात ती पहिली कॅन्डल फूस निघाली.
फुस निघाली, फुस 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 फुस. अर्धीच निघाली. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक
त्याच्यात नको ठेवू आता, बाजूला ठेव दिसा.
हा ना, फोटो घेऊ.
थांब ना पण जरा वेळ. अगं पिल्लूला लय.
खाणार नाही तो.
आराध्याचे मामा मामी.
नाही पण माझ तब्येत बारीक आहे, ते कसं काय पडेल जरा.
पप्पू जाऊ नको बघा.
चे मावशी आणि काका. आराध्याच्या आवडीची मावशी शेजारच्या. या आवर आवर, लय नको हे करू. चला, या आराध्याच्या बहिणी आहे, काही इकडे बसलेल्या आहे. ही मामी आहे.
आयुष, हा झाला हळदीचा ड्रेस. आता लग्नाचा कोणता? हा? कोणता?
हळदीचा ड्रेस आहे, हळदीच.
पप्पांनी दिला का?
तर चला, इथं झालेला आहे बड्डे.
जा आता ज्याच्या त्याच्या घरी.